नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भात आपण अनेक बातम्या बघत आहोत. पीक विमा काही ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे, काही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना मिळाले पण ते अपुरे मिळालेले आहे. काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळायचे आहेत. तर मित्रांनो, मग आता सरकारने दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर केले होते, त्याच्यानंतर आता त्यामध्ये वाढ होणार आहे. मग पीक विमा कंपन्यांमार्फत तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये मिळणार आहे. शेतक शेतकऱ्यांना वाढीव पीक विमा भरपाई मिळणार असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. तर ते कसे, तर यावर सविस्तरपणे आपण माहिती बघूया. मित्रांनो, राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई विमा कंपन्यांना द्यावी असा नियम आहे. मग मित्रांनो, कोणत्या दोन पद्धती आहे, केव्हा केव्हा पीक विमा देऊ शकतात? ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती आली असेल, पाऊस आला असेल, दुष्काळ आला असेल, वारा आला असेल त्यावेळेस, आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे खरीप हंगाम, रब्बी हंगाम हा चांगला झाला नसेल, ज्याप्रमाणे उत्पन्न व्हायला पाहिजे तसं उत्पन्न झालं नाही, पाऊस पाणी व्यवस्थित झाला नाही, त्यावेळेस या ठिकाणी विमा भरपाई द्या देण्यात येते. मग हे दोन ट्रिगर आहे, एक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरी आहे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. मग या नियमानुसार या ठिकाणी वि विमा कंपन्या ह्या भरपाई देत असतात. मग या दोन ट्रिगरनुसार भरपाई विमा कंपन्यांना द्यावी लागते असा नियम आहे. मग राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई मिळते. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून विमा भरपाई मिळत आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना द्यावयाची भरपाई निश्चित होत आहे. तसेच ही भरपाई खात्यात जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून मिळणार आहे. जी नैसर्गिक आपत्ती आली आहे, वारे आले असेल, पूर आला असेल, जास्तचा पाऊस झाला असेल, ही नैसर्गिक आपत्तीतून दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये मिळणार आहे आणि सातशे आठ कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मिळणार आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी खरीप हंगाम, रब्बी हंगाम चांगला झाला नसेल त्या त्याची भरपाई म्हणून सातशे आठ कोटी रुपये मिळणार आहे. नवीन सर्वेक्षणातून विमा कंपन्यांना दिसून आलेले आहे. जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी त्या प्रकारचा निष्कर्ष दिलेला आहे. आता कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आता एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो वाढीव विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता ही जी विमा भरपाई आहे पुढील आठवड्यात वाटप सुरू होणार आहे. आधी जी वाटप सुरू आहे त्याच्यात आणखी भर पडणार आहे आणि आणखी जास्तीचे पैसे हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.